आणि हे आणि शेती घालवाले ते भाडे नेते त्यासनी आणून ह्या शेतात पुरणार आधी.
का तुम्ही भरपूर पैसे देणार आमदारचा, मग आम्ही पण देतो की आमची मुलं करा की तुम्ही बी आमदार करा, खासदार करा, मंत्री करा, बघा मंत्री करताय काय.
एक इंच सुद्धा देणार नाही. आमची रक्त सांडली तरी चाललं तर आम्ही जमीन देणार नाही.
काहीच करायला शिल्लक काय राहत नाही, एक जमीन एक गुंठा राहत नाही.
आणि आता बघताय मुली कसं शेती आहे किती आहे विचारतात आधी, तुमचे पैसे किती आम्ही विचारत नाहीत, बरोबर आहे? तुम्हाला शेती किती आहे?
शेतकऱ्याला आपल्या बायकोपेक्षा प्रिय ही शेती आहे. सकाळी
बुक्काच करून पोत्याचा ठेवलाय.
जिल्ह्याचे नेते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुशांत सर्जेराव माळवी, अध्यक्ष सहयोग फाउंडेशन.
आज सकाळी भांगलणीला काही शेतकरी महिला आलेल्या आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मावशी, एकूण काय शक्तीपीठ जाणार म्हणतात, काय माहिती आहे का तुला? काय कसं जमीन जाते का तुझी?
जाणार आहे की.
काय
आमची जमीन दोन एकर जाते.
दोन एकर जाती?
हा, आणि आम्ही शेतकरी मूळ.
बर.
पहिलं पाण्यात हाय आणि हे आणि शेती घालवाले ते भाडे नेते त्यासनी आणून ह्या शेतात पुरणार आधी.
हा,
नेतेसनी कोण कोण शेती घालितोय का नाही भाड्या त्याला पुरणार. त्यांचं घर भरलंय पैशान, दागिन्यान, सोन्यान. आमच्या घरात का आहे? आ आम्ही रोजगार करून खात्याला बी काढून घ्यायला ते भाडे नेते, मग त्यांच्यावर काय कारवाई करायची? काय पेट्रोल वतून पेटवायचे त्यांची घरं जाऊन? ही येळ येणार का नाही? हाय ती शेती काढून घ्यायला आल्या, आम्ही जगायचं कशान? पाण्यात राहिला बघा आलेत का ते भाडे इथं?
दोन पूर आलता त्यावेळी,
मग पूर आलता त्यावेळी दोन महिने पाण्यात राहिला, कंचा भाड्या इथपर आला नाही. आणि आता हाही बी शेती काढून न्यायला आलाय म्हणल्यावर मग त्याला कसा पेटवायचा? उलटा टांगून पेटवायचा का सवजा टांगून पेटवायचा त्याला?
अगोदर पेटवा पेटवायची मावशी भाषा का कर
अहो, असा संताप आलाय आम्हाला म्हणल्यावर काय करावं आम्ही? आ वरी झाले या शेताच्या मागं माणसं पदरचं पैसे रोजगार का करून पैसे घालायला आल्या जायला वाटला. आ शेती वट देणार नाही बघा, बुक्काच करून पोत्याचा ठेवलाय. येऊन द्या तिथं ती पहिला, मग त्यांच्यावर शिपडायचं आणि काय असेल ते असेल.
मावशी
नाही त्यासनी.
मावशी बुक्काच करून ठेवला म्हणतात, लयच लयच भडाकल्यात. दुसऱ्या काय काय सांगाल तुम्ही, शक्तीपीठ महामार्ग होणार आहे, तुमची जमीन जाते याच्यात?
जाते की.
केवढी जाते?
आमची दोन एकर जाते.
दोन एकर.
एक तर आमची काळामधला जमीन गेली त्यावेळेला आम्हाला तिने मोबदला कसलाच दिला नाही. एक तर आम्ही पाण्यात आहे, म्हणजे आमच्यात पूर आला की आम्ही घरं लोकांची बघायची का बघायची? त्यावेळेला सरकार कुठे गेला? ज्या वेळेला निवडणूक आल्या त्यावेळेला सरकार का म्हणतोय आम्ही तुमच्या पाठीमागे आहे? कशासाठी आहे? तुमच्या मतदानासाठी तुम्ही यायचा, आमच्यासाठी शेतकऱ्यांसाठी आहे काय? आज आम्ही शेतका शेतात बायका घेऊन राबतोय, का राबतोय? आ हे जर उत्तर तुमच्याकडे आहे काय? तुम्ही काय शक्तीपीठ काढतायसा? तुमच्या सोयीचं तुम्ही करायचा, शेतकऱ्यांच्या सोयीचं करायचा का? तुम्ही भरपूर पैसे देणार आमदारचा, मग आम्ही पण देतो की आमची मुलं करा की तुम्ही बी आमदार करा, खासदार करा, मंत्री करा, बघा मंत्री करतायसा काय करणार आहेसा काय? तुम्ही आमची शेती करायचा. आज आम्ही ह्याच्यात जनावरांनी वैरण घालतोय, आमचं पोट भरतोय, तुमचं पैशावर आम्ही जगलेलं नाही, कारण तुम्ही एवढे पैसे देणार आम्हाला, तुमच्या पैशावर आम्ही जगणार आहे काय? आम्ही मूठभर भाजी आमच्या रानात आणली तर आमचं पोट भरतंय, तुमच्या पैशाने आमचं पोट भरत नाही. आम्ही हा या काळ्यामध्ये आमच्या आईत कणी ह्या आम्ही खातो, आम्ही पिकून पैसे नकोत आम्हाला, पैसे नको आम्हाला, शेती पाहिजे.
देतो म्हणत्या चार पट पाच आणि मावशी काय आहे त्यांच्याकडनं विचारूया, भावना जरा तीव्रच आहेत शेत शक्तीपीठासंदर्भात. मावशी काय जाणार हाय शक्तीपीठ गावातनं म्हणत्या, जमीन काय जात्या काय?
आम्ही आमची दोन एकर जमीन जाती या, बागायत जमीन आहे आमची, ती गेली आम्ही खायचं काय?
बर बर
आम्ही जमीन देणार नाही, एक इंच सुद्धा देणार नाही. आमची रक्त सांडली तरी चाललं तर आम्ही जमीन देणार नाही.
नाहीच म्हणालीस का विकास होणार म्हणत्या, रस्ता झाला
विकास आम्हाला नको आहे, त्यांचा विकास ती करून घेते, आम्हाला त्यांचा विकास नको आहे. आमचा आम्हाला रान पाहिजे. शेती आम्ही सोडतच नाही, देणार नाही तर नाही. शेतीवर आम्ही ठाम आहे, आम्ही जमीन देणार नाही एवढ्या आम्ही ठाम आहे. आणि आली तर मापायला ते ठेंगडी घेऊनच आम्ही उभा राहणार आहे. आम्ही शेतकऱ्यांनी बोलूनच घेतले ते, एखाद्याचा जीव गेला तर चालेल, रक्त सांडली तर चालेल, कारण आम्ही जमीन देणार नाही.
ठाम आहे तुम्ही.
ठाम आहे.
मावशी देणार नाही म्हणत्यात, सगळ्या तयारीने आहेत, मारामारीच्या भाषा करायला. तुम्हाला काय वाटतंय, व्हायला पाहिजे शक्तीपीठ का काय कसं?
नाही नाही, शक्तीपीठ झाल्यावर करणार काय आम्ही?
हा
शक्तीपीठ व्हायला नको हो.
नको, व्हायला नको का?
होय होय. आमचा आमचा उदरनिर्वाह या शेतीवर आहे सगळा.
नको का खरं? बर
शेतीत या पिकलं तर आम्ही वर्षभर धान्य धुन्य खाणार.
हा
हे पैसे दिल्यावर सरकारनं आम्ही खाणार काय? पैसे राहतात काय?
म्हणजे जरी पैसे दिले तर तुमच्याकडे राहणार नाही असं वाटतं.
नाही नाही नाही. होय, पैसे घेऊन काय करणार हो? पैशाचं आता काय हे होणार आहे सांगा. आपल्या शेतात काय पण पिकले, भात म्हणा, गहू म्हणा, जी भजी जाते, एक एकर जाते.
तुमची किती जाते जाते जमीन किती जाते? एक एकर जाते.
होय,
काय काय पिकते त्याच्यात?
भात पिकतोय, ऊस, गहू, काय आहे शेतांचं वैरण जनावरासनी पिकतीया.
हा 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 मग तुमच्या चरित्रात कशावर चालतोय त्याच्यावर?
त्याच्यावरच की शेती आहे.
का कोण नोकरीला काय का?
कोण कोण नोकरीला, लहान लहान मुलं आहेत, नोकरी नाही काय नाही.
हा
आमचं शेतावर फक्त चालणार आणि ते पण शेत सरकार काढून घ्यायला लागले. सरकार आपल्या सोयीचं सगळं करायला लागले, शेतकऱ्यांची नुकसान करून छान.
हा
मग जगायचं कशाने शेतकऱ्यांनी?
म्हणजे होणारच नाहीये, म्हणजे यातनं
नाही नाही नाही, आम्ही आमची शेती देणारच नाही.
पुढे जगायचा प्रश्न आहे असं तुम्हाला वाटतंय?
जमीन आमच्या हक्काची आहे, त्यांच्या बापाची नाही, सरकारच्या. आमच्या हक्काची आहे श जमीन. आमच्या सासू सासऱ्यांनी मिळवून ठेवलेली जमीन आहे त्यांची, सरकारची नाही जमीन. सरकारनं काय आम्हाला दिलेली नाही जमीन, त्यामुळे काढून घेत्यातच कसं सरकार, बघूया की जमीन आमची.
नाही म्हणताय तुम्ही त्यांना.
नाही नाही नाही, देणारच नाही आम्ही.
मावशी कसं कसं काय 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 सगळे नाहीच म्हणाले बाई, तुझं काय मत आहे सांग.
नाही म्हणून आम्ही काय त्या शक्तीपीठला काय करायचं घेऊन? आमची मुलं जर तिथं त्यांचा उदरनिर्वाह आहे त्यावर आहे. आम्ही मुठभर भाजी आणायचं झालं तर शेतात आणायची, वैरण आणायचं झालं तर शेतात नाही. ही शेती जर त्यासनी दिली तर आमच्या काय ते फायद्याचं त्यासनी शक्तीपीठला देऊन होणार आहे. आमचा उदरनिर्वाह ह्यावरचा आहे. आम्ही शेती देत नाही. शेती आमच्या हक्काची, जमीन आमच्या बापाची.
हा हा म्हणजे ह्याच्यावरच घर चालते म्हणायचं तुला.
वय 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 हेच आमचं आहे. आम्ही जमीन देणार नाही, एक इंच जमीन देणार नाही.
मग मग तरी बी करणार म्हणतात की नाही म्हणतीस, तो विरोध केला
करणार म्हणतात नाही, येऊन देतच की इथं मग आहेतच की ठेंगे. आम्हीच काय मरून पडला, आम्ही बी रणरागिणीच आहे. त्याच मग हाय काय करायचं ते आमच्या बी हातात.
म्हणजे काय बी झालं तरी देणार नाही म्हणतात.
देणार नाही, नाही शेती अजिबात देणार नाही. उदरनिर्वाह ह्यावरच आहे आमचा.
हा
आमचं शक्तीपीठ आम्हाला काय फायद्याचं आहे सांगा की?
नाही
नाही.
एकंदरीत शक्ती विरोधात वातावरण दिसतंय. चांगला आहेत खरं शक्तीपीठ काय नको म्हणतात एवढंच आहे. मामा काय काय औषध मारलं का काय कसं?
औषध मारले.
औषध मारा.
होय.
शक्तीपीठ होणार म्हणतात, काय जमीन जाती काय?
आमच्या आठ एकर जमीन जाते.
आठ एकर जाते?
होय. आणि पुनर्वसनला भूमीला दोन एकर गेली.
ऑलरेडी दोन एकर गेली.
गेली म्हणजे आम्ही भूमीनच होतो आता.
म्हणजे हे जर गेलं तर जमीनच नाही.
जमीनच नाही. मग खायचं काय पोटाला? चाळीस माणूस घरात आहे, तीन हिरी मुसत्यात. मग आम्हाला सरकारने हिरीत मुजवा वर्ण करावा रस्ता चाळीस माणसासनी.
म्हणजे घर सगळं त्याच्यावर,
सगळं सगळं घर त्याच्यावर जाय. चाळीस माणूस आहे.
चाळीस माणूस आहे, सगळं शेतावर चालतंय आणि ते शेत जाणार म्हणताय.
होय, सगळं शेत जाणार. भूमीला आणि गेले दोन एकर पुनर्वसन काळमडी वसातला गेले.
गेलंय. मग आता घरातली एवढे कशा काय काय तुम्ही
शेती करता आठ एकर शेतीवरच पोट भरून खातो.
बरं काय काय शेतीत काय काय आहे तुमचे काय?
ऊस आहे, का भात करायचं का गहू, हे असं करून खायचं जीवन.
बर,
आणि जनावर आता पन्नास वर आहे जनावर, त्याची त्यातली वैरण कापून घालता.
म्हणजे जनावर म्हणजे दुधाचा व्यवसाय बी आहे तुमचा.
दुधा आहे की
म्हणजे दूध घालायचं आठ दिवसाला ते डेअरीतनं घ्यायचं, असं सगळं चालते.
हा होय होय, त्याच वंशाचा त्याच वंशाचा चालायचो. शक्तीपीठ का ती वरनं रस्त्यानं जाते, आम्ही बाटल्या पिटल्या गोळा करत बसता कागद, का दारू पीत बसावं आम्ही, आणि ती वरनं जाऊन द्यात, आमच्यावरनं जाणार उडत.
म्हणजे करायला तुमच्याकडे काय शिल्लक राहणार नाही,
काहीच करायला शिल्लक काय राहत नाही. एक जमीन एक गुंठा राहत नाही. शेवट घर घराला घासून जाते, घर घर सुद्धा पडून जाते आता.
घर सुद्धा जाते मग.
होय, घर सुद्धा जाते.
पण दुसऱ्या बाजूला पैसे पण देणार म्हणतात ते.
पैसे आम्हाला काय करायचं, कोटीन दिलं तरी आम्हाला पैसे नकोत, दहा पटनी वीस पट दिलं तरी आम्हाला पाच पैसे नकोत आम्हाला.
बरं, तर रस्ता झाला तर विकास होईल म्हणतात,
ते विकास आमचा होणार नाही, मंत्र्याचा, आमदारचा, खासदारचा होणार.
शेतकऱ्याला ह्यात काय फायदा नाही म्हणून.
शेतकऱ्याला आज काय फायदा नाही.
बरं, हे झालं तुमचं. आसपास आणि जाणार आहे जमीन, दीड दोनशे एकर जमीन तुमच्या रानातली जाणार आहे गावातली.
ती जाणार ती गावठाण, ती बी भूमी होणारच की हो, ती जमीन आहे
नाही मग त्या शेतकऱ्यांचे काय, त्यांच्यातले कोण जाऊ नये म्हणतात काय काय?
त्यातली कोण जाऊन नकोच म्हणतात.
म्हणजे तुमचे तुम्हाला जसं वाटते तसं त्यासनी वाटत.
होय, सायची शेतकरी नकोच म्हणतात. रस्ता जायचा आम्ही भूमी होणार.
वैरणीला जाणाऱ्या सकाळच्या वेळेला काही शेतकरी आहेत, त्यांना विचारूया. कुठले एकोंडीचीच आहे काय?
एकोणतीस आहे आम्ही.
काय नाव आपलं?
आमचा विश्वास गणपती लोंढे.
बर, तुम शक्तीपीठ काय जमीन जात्या?
आज आमची शक हो जाते आज जाते.
जात्या केवढी जात्या?
आमची एकर जाते, आमच्या भावाची, आमची तिघांची मिळून एक एकर जाते.
बर, हाय जमीन केवढी?
ती एकरच आम्हाला आहे, त्यात हाय तेवढी आमची आता एकामी होतो आम्ही वाट्यातून जातो याला वाटत.
म्हणजे जेवढी आहे तेवढी. बर, पैसे मिळवायचं दुसरं साधन काय?
काय साधून आम्हाला दुसरे पैसे तो काय आम्हाला हाय तर आपण भाकरी खाणारे आम्हाला सु सुख आहे एवढं.
म्हणजे शेतीच तुमचा.
शेतीचा व्यवसाय आमचा, दुसरा काय व्यवसाय नोकरी करणार का नाही आम्ही, अंगठे बहादूर असो असो काय करणार शेती नोकरी कुठं आम्हाला देणार का सरकार, देणार का आता?
बर बर,
आज आम्ही यांची जी जमीन गेली, आम्ही जर दुसरीकडे आता सर्व्हिस करायला गेलो तर आम्हाला सर्व्हिस देणार काय ती?
पैसे घेऊन काय करणार आम्ही? पैसे नावावर टाकून व्याज खाऊन पोटाला पैसे मिळणार आहेत काय? धान्यच पाहिजे ना.
आज तुमचं आज बँकेत गेलं तर चार दिवस बँकेत रांगेत उभा लागते. दोन दिवसांनी मग तुम्हाला पैसे आज नाही उद्या दहा हजार मी काढा, उद्या दहा हजार काढा. पैसे घेऊन काय करायचं आम्हाला ते? म्हणून आम्हाला ही शेतीच आमची आम्हाला हक्काची पाहिजे.
पैसे घेऊन काय करायचं आहे? हा, आणि आता बघताय मुली कसं शेती आहे किती आहे विचारतात आधी. तुमचे पैसे किती आहे विचारत नाहीत, बरोबर आहे? तुम्हाला शेती किती आहे? सात बारा दहा एक एकर शेती असली नाही म्हणतात, दोन तीन एकर शेती पाहिजे. मग मुली देणार कसं?
काय जर सरकार होणारच म्हणा लागलं?
नाही नाही, आम्ही शक्तीपीठ होऊ होऊ देऊ नाही. आम्हाला आम्हाला जमीन पाहिजे, आम्हाला पाहिजे आहे हक्काची, हक्काची ही आम्हाला जमीन पाहिजे.
बघितलं तुम्ही, शेती हाच आमचा जगण्याचा मार्ग आहे, दुसरा आमच्याकडे मार्ग नाही. शाळा तेवढी शिकलेली नाही, आता सरकार नोकरी देणार आहे का, कुठल्या बेसवर देणार, असं सांगताना त्या शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी होतं. ते पाणी हेच सांगत होतं की माझ्या अस्तित्वाची लढाई आहे, ही शेती राहिली तर मी राहणार, नाहीतर मी राहणार नाही, आम्ही देशी धडीला लागतोय, असे ते डोळ्यातले अश्रू त्या मावशीच्या सांगत होते. अजून काही शेतकऱ्यांशी बोलणार आहोत, येणारे जाणारी वाहनं आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, त्यांना काय वाटते जाणून घेऊया. दोन महिला आहेत, ग्रामीण भागातल्या आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. मावशी, शक्तीपीठ जाणार आहे इथनं म्हणतात, तुमची काय जमीन या शक्तीपीठमध्ये जाते?
हो, जाते की, सात एकर जाते आणि अगोदरच पाच एकर आमची काळमावाडी धरणासाठी गेलेली, पण त्या जमिनीमुळे बाकीचा भाग सदन झाला, त्यामुळे आम्ही खुश झालो, त्याच्यात आम्हाला काही ऑब्जेक्शन नव्हतं. पण आता आम्ही आमच्या दैनंदिन गरजा ज्या आहेत त्या शेतीवरती भागत होत्या आणि उच्च शिक्षित असून देखील आम्ही आमच्या गरजा भागतायत तर नोकरीची अपेक्षा ठेवली नव्हती. आणि ती शेती जर आता सरकार काढून घेत असेल तर आमच्यासमोर आमच्या उदरनिर्वाहाचं साधन म्हणून बघण्याचं काही कुठलं दुसरं साधन नाही आहे, त्यामुळे फार मोठा प्रश्न उभा राहणार आहे. त्यामुळे सरकारनं असं कोणत्याही प्रकारचा अत्याचार शेतकऱ्यांच्या वरती करू नये. आणि ज्यावेळी आम्ही मुंबईला मोर्चासाठी गेलो त्यावेळी शेत सरकार हो, आम्ही गेलेलो.
मुंबईला मोर्चाला पण गेला?
त्यावेळी सरकार म्हटलं की ह्याच्यापेक्षा दोन पटीनं लोक जी आहेत ती शक्तीपीठ करा या हेतून जमा होतील जर तसं करा गेलं तर. मग ती तुमची ती माणसं आहेत ना, तुम्ही घडवून आणलेली माणसं आहेत. जसं तुमच्या सभा गाजाव्या म्हणून तुम्ही जी भाडे करून लोक आणताय तसं तुम्ही शेतकऱ्याच्या विरोधात जाऊन डबल लोक आणून तुम्ही तुमचं शक्ती प्रदर्शन करताय. यामध्ये सर्वसामान्य शेतकरी जो आहे तो मुळापासून गाडला जाणार आहे, कारण शेतकऱ्याला आपल्या बायकोपेक्षा प्रिय ही शेती आहे. सकाळची सुरुवात आणि दिवसाचा शेवट त्याचा शेतीमध्ये होत असतो. आणि तरी सुद्धा असं जर झालं तर त्या शेतकऱ्यांना जायचं कुठं? पैसे पैशाची काही त्यांना देणं घेणं नाही. एवढा जर शेतकरी पैसेखोर असता तर त्यांना पहिल्या ह्याच्यातच तुम्हाला मान्यता दिली असती की हा जाऊ दे आम्हाला पैसे घेऊन आम्ही त्याचं राबवून आणि तीन पटीचं सगळं आयुष्य गेले, तर त्याला तशीच अपेक्षा आहे. त्यामुळे शक्तीपीठ इथून जर गेला तर आम्ही शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात मोठ्या झालेल्या रागिणी आहोत. पुन्हा एकाचा खिसा भरण्यासाठी जर सरकार जर अशा निर्णय घेत असेल तर सगळ्यांचं रक्त सांडून आम्ही आमचं सुद्धा बलिदान द्यायला मागं पुढं बघणार नाही.
शक्तीपीठ अं, म्हणजे म- यांच्या अं, आपल्या नेत्यांच्या घरावरूनच जाऊ देत ना.
आम्हाला असे कॉल येतात की राजपत्र तयार झाले, हे झाले, ते झाले. कुणी तयार केलं? तुम्हीच केलं ना.
तुम्हीच केलं.
सगळे अधिकार तुम्हाला असल्यामुळे तुम्ही केला. आम्हाला अधिकार द्या ना कॅन्सल करायचा. आम्हाला अधिकार आहे ना तो कॅन्सल करायचा. मग ते राजपत्र जरी तयार झालं असेल तर ते
म्हणजे थोडक्यात तुमच्या जमिनीचे तुम्ही मालक आहात आणि तुम्ही निर्णय घेणार.
हो हो बरोबर. जमीन आमच्या हक्काची आहे, कुणाच्या बापा.
घरात चाळीस माणसं, दहा एकर जमीन, ऑलरेडी दोन एकर त्यातली धरणाला गेलेली आहे, उरलेल्या जमिनीतनं सगळं जातंय, शेवट घराला सुद्धा घासून हा मार्ग जातोय. आम्ही खायचं का जगायचं असा साधा सरळ प्रश्न. आणि जर तुम्हाला करायचाच असेल तर आम्हाला हिरीत निघाला आणि मग तुमचा रस्ता करून घ्या, असा साधा आणि काळजाला हात घालणारा प्रश्न शेतकरी करतात. तुम्हाला काय वाटतं याबद्दल आम्हाला कमेंट करत नक्की सांगा. गेले.